ए सीचं काम चाललंय. आता उन्हाळा आलाय त्यामुळे ए सी नीट करून घ्यायला लागलेत आणि बोलवलेत. दोन दिवस झाले येतात, काय झालं प्रॉब्लेम काय माहिती. आणि व्होल्टेज कमी असल्यामुळे काही ए सी चालू होत नाही. दादा इथे, दीदी दुधो चल जेवायला, स्वयंपाक झाला चला. बनवले आज बघा. तर आज जेवायला बेसन पोळी केलेली आहे आणि कुरडई कांदा केलेला आहे, तो सकाळचा आहे. आणि ह्याच्यात थोडी मिरचीचा ठेस आहे, ह्याच्यात काय अनारसे आहेत ते एक राहिला शिल्लक. आणि हे पालकाची भाजी आणि भाकरी छान असं जेवायला केलेलं आहे. आणि किचन ओट्यावर पण हेच आहे. आणि दूध घेतले मुलांना प्यायला, काजू बदाम टाकून दूध पितील. आणि काम जसं होईल तसं होईल, वेळ भेटेल तसं पोरांना खायला बनवावं लागतं. पहिले कशी काम नव्हतं काय नव्हतं, पण सारखं त्यांना काय ना काय बनवत होते. तरी त्यातनं वेळ कामातून कामून काढून पोरांची खाय खायला बनवावं लागतं. इडली सांबार आहे, पे केलं होतं परवा दिवशी, त्यांना इडली सांबार भरपूर आवडतं पोरांना, छान खातात पण आवडीने. भात आहे त्याच्यात, रोज पा रोजचा भात तर आम्हाला पांढरा लागतोच जेवायला. तर ये चला जेवायला दीदी दादू चला.
पैसे किती
लाईक करा आणि सबस्क्राईबर करा. काय ओ इकडे बघा भाऊ, व्हिडिओ चालूच आहे.
सगळं व्हिडिओ लाईक करतो. ओके, सगळे व्हिडिओ लाईक करतो.
बर, thank you. तर ते नाव माझं विचारले, सबस्क्राईब हे करायला लागलेत आता यूट्यूबवरून.
आम्हाला ऑनलाईन ऑनलाईन ऑर्डर दे. ऑर्डर पण देतो.
बरं बरं ठीक आहे.
काय काय बनवतो आपण?
कुरडई आहे, पापडे आहेत ज्वारीच्या, किलोवर असतं ते.
ते किलोवर असतं का कसं असतं? कसं किलो?
आता ज्वारीच्या बाबा बाजरीचे खारवडे चारशे रुपये किलो, बटाटा चकली चारशे रुपये, शाबूच्या पापड्या चारशे रुपये.
बरं.
आणि
तुमचे जे काय प्रोडक्ट आहेत सगळे पावशेर पावशेर करून टाका.
बरं ठीक आहे, चालते.
खरंच बरं का, सिरियसली.
हो खरं करते.
कधी येताला मग?
झाला का ए सी चालू आपला का?
शी.